नमस्कार, माझे नाव प्रतीक लहू पवार. मी संस्कार प्रबोधिनी निवासी गुरुकुलमध्ये शिकतो. तर आज मी तुम्हाला आमच्या गुरुकुलमध्ये मुलांचा जन्मदिवस कसा साजरा करतात व गुरुकुलच्या बाहेरील म्हणजेच गाव व शहरांमध्ये मुलांचे जन्मदिवस कसे साजरे केले जातात हे सांगणार आहे. तर गावामध्ये व शहरामध्ये मुलांच्या जन्मदिवसाला डीजे लावणे, वेगवेगळे कार्यक्रम ठेवणे असे वायफट गोष्टी मुले करतात व आपल्या पालकांचे पैसे खर्च करतात. आमच्या गुरुकुलमध्ये मुलांचे पारंपरिकरित्या जन्मदिवस साजरे केले जातात व ज्या मुलाचा वाढदिवस आहे त्या मुलाला आमच्या गुरुकुलमधील मुले ग्रीटिंग कार्ड देऊन जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतात व ज्या मुलाचा वाढदिवस आहे तो मुलगा आपल्या जन्मदिवसाचा संकल्प करतो, जसे की मी माझ्या वडिलांना सांभाळेल व माझे ध्येय प्राप्त करेल, असे इत्यादी संकल्प मुले करतात. यामधून आपल्याला एवढे समजते की आपण कधीही वायफट खर्च केला नाही पाहिजे. धन्यवाद.